आपण पाहत आहात Karad Today news.
Bharatiya Janata पार्टीचे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं नवीन वास्तूत आज स्थलांतरित करण्यात आले. या नवीन कार्यालयाचं उद्घाटन आमदार भोसले तसेच मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. सदरचे कार्यालय पुणे बेंगलोर महामार्गावर कोयना वसाहत मलकापूर इथं रश्मी ट्रान्सपोर्ट नजीक शिवरत्न एम्पायर मध्ये सुरू करण्यात आलं आहे. आज या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अनेकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, त्यांचं स्वागत आमदार भोसले यांनी केले. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यानंतर आमदार भोसले यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
भारतीय जनता पार्टीच्या नवीन ऑफिसचं उद्घाटन माझ्या व माझ्या सहकाऱ्यांच्या हस्ते झालं. भारतीय जनता पार्टीला घवघवीत विजय ह्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या सगळ्या मतदारांनी प्राप्त करून दिला. मतदारांच्या विश्वासास पात्र राहून प्रामाणिकपणे आम्ही कामाला सुरुवात केली आणि सगळ्यात महत्त्वाचं, निवडून आल्यापासून या 8 महिन्यामध्ये जो ब्रिटिशकालीन पूल अनेक वर्षापासून व्हावा अशी कराडच्या सगळ्या नागरिकांची इच्छा होती, त्या ब्रिटिशकालीन पुलासाठी आपण केंद्राच्या मदतीनं, राज्य सरकारच्या आशीर्वादानं 50 कोटी रुपयाचा निधी प्राप्त केलेला आहे आणि त्यामधून कराडला जोडणारा जुना कृष्णा पूल हा 4 लेनिंग होणार आहे आणि कराडची वाहतूक कोंडी कमी करण्याच्या दिशेनं एक पाऊल आता आपलं पडणार आहे. त्याचबरोबर कराड तालुक्याची पंचायत समिती, जी पंचायत समिती व्हावी ती अनेक सर्वसामान्य माणसाची इच्छा होती. मला आश्चर्य वाटतं की लोक पंचायत समिती कोणाच्या ताब्यात आहे याच्यासाठी इतकी एनर्जी लावायची किंवा सत्ता टिकवण्यासाठी, सत्ता आणण्यासाठी एवढा प्रयत्न करायचे, पण त्याच पंचायत समितीला स्वतःची इमारत नव्हती. त्या पंचायत समितीला स्वतःची इमारत असावी हे स्वप्न आम्ही मनामध्ये ठेवलं आणि 15 कोटी रुपयाचा निधी ग्रामविकास खात्याकडनं या पंचायत समितीच्या इमारतीसाठी मंजूर करून आणला आणि भविष्य काळामध्ये जुना कृष्णा पूल 4 लेनिंग होणार आणि जुन्या कृष्णा पुलावरनं कराड शहरामध्ये प्रवेश करत असताना सुसज्ज पंचायत समितीची इमारत ही तिथं उभी झालेली आपल्याला दिसेल. आणि 19 विभाग 5 वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्यासाठी लोक जे जात होते त्या 19 विभागात, हे सगळे विभाग हे एका इमारतीमध्ये या इमारतीच्या द्वारे येणार आहे. मागच्या कालावधीमध्ये आपण जे पानंद रस्त्यांची कामं मंजूर करून आणली होती त्याला देखील निधी उपलब्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. परवाच काही पानंद रस्त्यांची कामं पूर्ण झाले असल्याची माहिती मला प्रशासनाने दिली. राहिलेली पानंद रस्ते लवकरात लवकर पूर्ण करावेत, जेणेकरून कारखान्याचा गळीत हंगाम चालू व्हायच्या आधी या पानंद रस्त्यावरनं ऊसाची वाहतूक सुरळीत व्हावी, म्हणून या ऑफिसचं आज आपण उद्घाटन केलेलं आहे. आणि प्रत्येक बूथवर बूथ कमिटी कशी सक्षम करता येईल, बूथवर केंद्राच्या आणि राज्याच्या योजना शेवटच्या माणसापर्यंत कशा पोहोचवता येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.